माझं नाव स्वाती अजय दाभाडे. माझ्या लग्नाला पंधरा वर्ष झाली. मला तीन मुली आहेत. मुलगा नसल्याने सासू सासरे आणि नवरा नंदा मला खूप मारहाण करतात आणि पैशांची मांग करतात की जा वडिलांकडून पाच लाख रुपये घेऊन ये. आणि मला सिल घरामध्ये सिलेंडर कोणी नसताना मुली आणि मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. सिलेंडर काढून, रेग्युलेटर काढून त्याचा स्फोट करण्याचा प्रयत्न केला. तर मी पाच तारखेला पोलीस चौकीत, चार तारखेला पोलीस चौकीमध्ये जाऊन मी माझी कंप्लेंट आणि एफ आय आर दिली आणि त्यामुळे तिथे माझ्या नवऱ्याला उभा के उभा जमा केलं आणि आमच्या इकडची महिला मंडळवाली येऊन त्याला जामीन करून सोडून घेऊन गेली. तो मला म्हटला माझं कोणीच काही करू शकत नाही, तू कुणाला पण बोलव. आणि परत त्यांनी त्यांनी काल रात्री मला खूप मारहाण, घरी आला कामावरून साडेनऊ वाजता, खूप मारहाण केली आणि मी माझा जीव वाचवण्यासाठी मी बाहेर पळाली. फोनवरती माझ्या वडिलांना फोन करायला तर त्यांनी मला भर पावसामध्ये खूप मारहाण केली, जीव घेईल असं म्हटला आणि सळे घेऊन डोक्यामध्ये टाकली माझ्या. तिथून पोलिसाची गाडी साडे दहा वाजता तिथून जाताना मी पोलिसांना मदत मागितली की मला मदत करा, तर पोलीस म्हटले की तुमच्या नवरा बायकोचं मॅटर आहे, आम्ही काही मध्ये मदत करू शकत नाही. तर मी त्यांना म्हटली की साहेब तुम्ही असं कसं म्हणतात, मी दहा वाजल्यापासून मी शंभर नंबरला कॉल करते पण माझा रिंग जाते, कोणी माझा रिस्पॉन्स देत नाही, तर तुम्ही मदत करा. तर म्हटले आम्ही गाडीमध्ये तुला बसू शकत नाही, आम्ही गाडी तुला पाठवतो तुझ्या मदतीला, तू घरी जा. तिथून मी घरी परत जायला निघाली तरी नवऱ्याने मला खूप मारहाण केली तिथेच आणि मी सर्वांना मदत मागितली, माझी कुणीही मदत नाही केली. परत त्यांनी मला जीव घेईल, तो म्हटला आज मी तुझा जीव घेईल, इतकं मारलं मला. आणि नंतर माझी मोठी बहीण आल्यामुळे पोलिसांना परत फोन करून बोलून घेतलं आणि मी चौकीमध्ये आले. तिथे मी कंप्लेंट द्यायला गेली तर माझी कंप्लेंट नाही घेतली. तिथून माझं खूप माझे माझं इतकं मला मारलं होतं की रक्त वाहत होतं, पूर्ण ड्रेस आणि केस रक्ताने भिजला होता. वडील म्हटले की चल आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया. तिथे मला इत-, तिथे केस पेपर काढला आणि इथे पट्टी केली, मला दोन टाके पडले आहे. आणि मग मी परत आली पोलीस चौकीमध्ये, तिथे म्हटले कंप्लेंट घ्या, तर माझी कंप्लेंट घेतली नाही. की म्हटलं आम्ही आता काही करू शकत नाही, जे ज्यांच्याकडे केस आहे ते साहेब आता इथे नाहीये, तुम्ही उद्या सकाळी या. किंवा रात्र तीन वाजेपर्यंत आम्ही त्यांची वाट बघितली की ते असे म्हटले की येतील एक दोन तासामध्ये, म्हणून आम्ही तीन वाजेपर्यंत इथं उभा राहिलो, ते आले नाही. म्हणून आम्हाला मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की मला न्याय मिळवून द्यावा तुम्ही, माझी हीच विनंती आहे. माझ्या मुलींना पण खूप मारहाण करतात आणि मला सुद्धा मारहाण, माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला, माझी मुली पण मुलींना पण मारेल म्हटलं तो.
रडू नको, नीट सांग.
प्लीज मला न्याय द्या तुम्ही, नाहीतर मी इथे उपासनाला बसणार, नाही तर माझा जीव देणार मी.
नाही तर मी उपाशी. हा.